मग मित्रांनो, आज आपण आलेलो आहे तळेचवाडीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोहळा या निमित्त आ- निमित्त आलेलो आहे आपण. त्याआधी चॅनलवरती नवीन जर आले असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्रायबर करा. चला मग आपण अ, बघूया. समोर आहे ते मंदिर, त्या मंदिराकडे जायचे आपल्याला अखंड हरिनाम सप्ताह बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता, आज समोर आहे तो वरसुबाई मंदिर. जाऊ मग, आलो पुढे जाऊ.
मंदिर बिंदिर दाखव वरसुबाईचं, वरसुबाई.
मोगरा मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा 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 फुलला.
आता हरिपाठ अ, संपलेला आहे. आता क- कीर्तनाला सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळे आपण कीर्तनाला डायरेक्ट कीर्तनाला भेटू.
किती चाळीस वर्ष ज्यांनी हे रोपटे लावले असतील त्याच्यामध्ये काही असतील काही नसतील. आंब्याचं झाड लावलं तर आपल्याला लगेच आंबे मिळत नाही, आपल्या नातवाला खायला मिळतील, पतवंडाला खायला मिळतील, पण रोपटं लावलं या ठिकाणी. विदा करंदीकरांची कविता आहे. काय झालं, उकाडा भरपूर आहे, पण इच्छा प्रबळ आहे, थंड दिसलं का खा प्या, त्याच्यामुळे जरा थोडासा प्रॉब्लेम.
चालू.
या माईक मध्ये बोलणारच घे ना.
सर्वांचं जेवण झाल्याशिवाय उठायचं नाही.
झाडू मारू द्या, झाडू मारू द्या. सहकार्य करायचे, आपणच राहिले आहे. गावकरी मंडळी फक्त जेवायचे राहिले आहेत. पाहुणे मंडळी कोणी राहिले असतील त्यांनी या ठिकाणी दोन नंबरच्या पंक्तीसाठी बसायचं आहे. आमच्या ग्रुपचे मॅनेजर पोपट विदे यांची सूचना आहे की झाडू मारल्याशिवाय कोणी बसायचं नाही.
बस बसू दे एकदा, बसू
आणि चला बसा बसा आता.
बाई काय रे.